नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
कारच्या भीषण अपघातात तरुणाचा मृत्यू, सात जण गंभीर जखमी. वाशिमहून अनसिंगच्या दिशेनं जात असताना झालेल्या भीषण कार अपघातात अनसिंग येथील एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्यासोबत असलेले सात जण गंभीर जखमी झाले. दुर्घटना वाशिम अनसिंग मार्गावरील बाबुळगाव फाट्याजवळ शनिवारी पहाटे घडली. या अपघातात अभय शिवाजी सातव, वय सव्वीस, राहणार अनसिंग याचा मृत्यू झाला. तरुणाच्या अकाली निधनामुळे अनसिंगसह संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होते. मिळालेल्या माहितीनुसार अनसिंग येथील काही तरुण एम एच शेहेचाळीस बी व्ही शून्य तीनशे चौऱ्याहत्तर क्रमांकाच्या टाटा कंपनीच्या कारनं वाशिम इथं गेले होते. वाशिम येथील काम आटपून हे सर्वजण पहाटे गावी परतत असताना बाबुळगाव फाट्यानजीक कार चालकाचं नियंत्रण सुटलं. भरधाव वेगातील कार रस्त्याच्या कडेला जाऊन जोरात आदळल्यानं हा भीषण अपघात झाला. अपघात इतका गंभीर होता की कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या दुर्घटनेत अभय सातव यांचा गंभीर जखमी अवस्थेत मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केलं. जखमींना बाहेर काढून उपचारासाठी वाशिम येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या अपघातात ओम चंद्रवंशी, पवन नाळे, विकास गोरे, गणेश राऊत, सागर गव्हाणे, अक्षय कदम आणि गणेश गाडे सात जण गंभीर जखमी झाले. सध्या सर्व जखमींवर वाशिम येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डॉक्टरांनी त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगितलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस व इतर यंत्रणांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून अधिक तपास सुरू आहे. प्राथमिक अंदाजानुसार भरधाव वेग आणि चालकाचं नियंत्रण सुटणं हे अपघाताचं कारण असावं अशी शक्यता वर्तवली जाते. दरम्यान मृत अभय सातव यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन महिन्यांची चिमुकली आणि बहीण असा मोठा आप्त परिवार आहे. अवघ्या सव्वीसाव्या वर्षी झालेले या अकाली मृत्यूमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अनसिंग गावात शोककळा पसरली. तरुणाच्या निधनानं मित्रपरिवार, नातेवाईक, गावकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त होते. या घटनेमुळे पुन्हा एकदा रात्रीच्या वेळेस वाहन चालवताना वेगावर नियंत्रण ठेवणं आणि सुरक्षिततेचे नियम पाळण्याचं महत्त्व अधोरेखित झालं. पोलीस प्रशासनाकडून वाहन चालकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं.